नगर तालुक्यातील पिंपळगाव कौंडा येथील शेतवस्तीवरील घरात घुसून चाकूचा धाक दाखवत जबरी चोरी करणारे 3 सराईत आरोपी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलेत. बाळासाहेब केदारे हे 12 जानेवारी रोजी त्यांच्या घरात असताना मध्यरात्रीच्या वेळी 4 अनोळखी चोरट्यांनी घरात प्रवेश करत केदारे यांना मारहाण करत कपाटातील 1 लाख रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम असा मुद्देमाल बळजबरीनं चोरून नेला होता. या प्रकरणी बाळासाहेब केदारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथक नेमत गुन्ह्याचा तपास करण्याबाबत आवश्यक सूचना देत पथकाला रवाना केलं. पथक रेकॉर्डवरील गुन्हेगार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असतानाच पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्हा कबीर काळे याने त्याच्या इतर साथीदारांसह केला असून तो ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर नाशिक येथे वास्तव्यास आहे, आता गेल्यास आढळून येईल अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक आहेर यांनी ही माहिती पथकाला देत खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना देत पथकास रवाना केलं. पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन आरोपीबाबत माहिती घेत असताना संशयित आरोपी कबीर काळे हा त्याच्या इतर साथीदारांसह ब्रह्मगिरी पर्वतावरील एका आश्रमात वास्तव्यास असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पथकाने वेषांतर करत संबंधित ठिकाणी 3 दिवस मुक्कामी राहून आरोपींना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या संशयितांना पोलीस पथकाची ओळख सांगत त्यांना नावगाव विचारलं असता त्यांनी कबीर काळे, सार्थक उर्फ सिव्हिल उर्फ लंगड्या काळे, साईनाथ जाधव अशी नावं सांगितली. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यांनी त्यांचा साथीदार मिथुन काळे, बबुशा काळे यांच्यासोबत हा गुन्हा केला असून गुन्ह्यातील चोरी केलेले सोने आणि रोख रक्कम श्रीगोंदा तालुक्यातील सुरेगाव येथील राहत्या घरासमोर लपवून ठेवल्याचं सांगितलं. पथकाने तात्काळ पंचासह संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता 50,000 रुपये किमतीचे दागिने आणि 10,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने ताब्यातील तिन्ही आरोपींना नगर तालुका पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास नगर तालुका पोलीस करतायत.
पिंपळगाव कौंडा येथील बाबासाहेब रंगनाथ केदारे हे आपली MIDCतील ड्युटी आटपून रात्री 12:30 वाजेच्या दरम्यान घरी परत आलेले असतात. त्यांनी घराचा दरवाजा उघडताच लगोलग मागे 3 ते 4 इसमांनी त्यांच्या घरात प्रवेश केला, त्यांना मारहाण केली. तसेच त्यांची आई, वडील यांनाही मारहाण करून त्यांचे 90,000 रुपयाचे दागिने व 10,000 रुपये रोख असा ऐवज लुटून नेलेला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेने केला.
गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी नामे साईनाथ तुकाराम जाधव राहणार श्रीगोंदा, कबीर उमऱ्या काळे राहणार सुरेगाव, सार्थक उर्फ सिव्हिल लंगड्या काळे राहणार सुरेगाव या 3 जणांना त्र्यंबकेश्वर येथून ब्रह्मगिरी पर्वत येथून ताब्यात घेण्यात आलेला आहे. सहजा गुन्हा केल्यानंतर हे आरोपी ब्रह्मगिरी येथील एका आश्रमाचा आश्रय घेऊन तिथे राहत होते. तिथून पथकाने यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडनं एक 10,000 रुपये रोख आणि 50,000 रुपयाचे सोन्या चांदीचे दागिने हे रिकवर केलेले आहेत.
प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, ahmednagar.